मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ई व्ही क्षेत्र पुढं वाढणार आहे. पेट्रोल किती दिवस पुरणार आहे, डिझेल किती दिवस पुरणार आहे, ते एक दिवस संपणार. त्यामुळं ई व्ही क्षेत्र हे पुढं वाढणार आहे हे आपल्याला कळून चुकलेलं आहे. आणि ह्या क्षेत्रामध्ये कोणत्या कंपन्या बॅटरीमध्ये चांगली गुंतवणूक करत आहेत हे आपल्याला जर कळालं तर त्यातून आपण त्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करू शकतो आणि ती गुंतवणूक आपल्याला भविष्यामध्ये फायदेशीर ठरू शकते. अशा मग कोणत्या कंपन्या आहे की जे ह्या क्षेत्रामध्ये आपला पैसा गुंतवत आहेत, तर त्या कंपन्याची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सहा कंपन्या आपण बघणार आहोत. त्या सहाही कंपन्या चांगली गुंतवणूक ह्या क्षेत्रामध्ये करत आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली जी कंपनी आहे ती आपण बघू, पण एक बातमी बघा त्याच्यामधली. ई व्ही बॅटरी इकोसिस्टमच्या तेजीचा फायदा घेण्यासाठी टॉप केमिकल स्टॉक, कारण केमिकल कंपन्याच ह्यामध्ये गुंतवणूक करणार आहेत. त्याच्यामध्ये गुजरात फ्लोरोकेमिकल, हिमाद्री स्पेशालिटी केमिकल्स आणि टाटा केमिकल्स या तीन कंपन्याचे नावं इथं दिलेत, दुसऱ्या तीन पुढं आहेत. यांच्यासारख्या रसायनाचे उत्पादन करणाऱ्या भारतातील कंपन्यांनी इलेक्ट्रिक वाहन म्हणजे ई व्ही बॅटरी पुरवठ्यामध्ये लक्षणीय गुंतवणूक केली आहे. दोन हजार तीसपर्यंत कॅथोड, एनोड आणि इलेक्ट्रोलाइट उत्पादन शक्य तितक्या उच्च क्षमतेने साध्य करण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे, कारण याद्वारे ते आता अब्जावधीची गुंतवणूक करत आहेत. भारतीय केमिकल कंपन्या इलेक्ट्रिक व्हेकल बॅटरी व्हॅल्यू चेनमध्ये विविधता आणत आहेत. ई व्हीमध्ये वापरल्या जाणाऱ्या लिथिन लिथियम लॉन बॅटरी, अक्षय ऊर्जा स्टोरेज आणि इलेक्ट्रॉनिक्सवर लक्ष केंद्रित करत आहेत. दोन हजार तीसपर्यंत शंभर गिगावॅट क्षमता साध्य करण्यासाठी कॅथोड, एनोड आणि इलेक्ट्रोलाइट्समध्ये एकूण तीस हजार कोटी ते पस्तीस हजार कोटीची गुंतवणूक करावी लागणार आहे. तर ह्यामध्ये मग कोणत्या कंपन्या काम करणार आहेत? त्यामध्ये कॅथोड एकूण बॅटरी खर्चाच्या जवळपास पस्तीस टक्के भाग बनवतो. या गुंतवणुकीतील बहुतांश भागाचे प्रतिनिधित्व करतो. त्यानंतर कंटेनर एकवीस पॉईंट नऊ, एनोड नऊ पॉईंट नऊ आणि तांबे तीन पॉईंट आठ. म्हणजे बॅटरीमध्ये जे कोणते कोणते भाग वापरले जातात त्याची टक्केवारी इथं दिलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली आता गुजरात फ्लोरोकेमिकल ही कंपनी आहे. ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर पस्तीस हजार सातशे अठ्ठावीस कोटीचं हिचं मार्केट कॅप आहे. आणि ही कंपनीचं आता सगळं मी डिटेल वाचणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. सहा कंपन्या आपल्याला बघायच्यात. तर ही कंपनीचं जे गुंतवणूक आहे ती गुंतवणूक ह्या वर्षामध्ये आठशे कोटीची ही कंपनी गुंतवणूक करणार आहे. आणि टोटल जर गुंतवणूक पाहिली तर ही गुंतवणूक आहे एक अब्ज कोटीची.
एक अब्ज गुंतवणूक ही क उत्पादनाद्वारे ही क गुंतवणूक ही कंपनी करणार आहे आणि ह्या वर्षी आठशे कोटीची गुंतवणूक ही या वर्षी करणार आहे. त्याच्यानंतर पुढची कंपनी आहे Himadri speciality chemical H S C L. एकोणीस हजार आठशे चौऱ्याण्णव कोटीचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे आणि ही कंपनी प्लांट उभारण्यासाठी इटामध्ये चार हजार आठशे कोटीची गुंतवणूक करण्याची ह्या कंपनीनं योजना आखलेली आहे. आणि त्याच्यानंतर जी तिसरी कंपनी आहे ती टाटा समूह समूहाची आहे, टाटा केमिकल. तिचं मार्केट कॅप आहे अठ्ठावीस हजार एकशे एक्कावन्न कोटी आणि ह्या कंपनीचं गुंतवणूक जी आहे तर ती गुंतवणूक किती करणार आहे तर इथं बघा दोन हजार कोटीची चोवीस ते सत्तावीसपर्यंत दोन हजार कोटीची गुंतवणूक ही कंपनी करणार आहे आणि हिचा एक प्लांट सुरू होणार आहे नवीन लिथियम आयन बॅटरी सुविधा जोडण्यासाठी. तो दोन हजार पंचवीसपासून हा प्लांट नवीन सुरू करणार आहे ही कंपनी. तर टाटा केमिकल एक आहे. त्याच्यानंतर ॲमी ऑर्गॅनिक पाच हजार सहाशे ब्याण्णव कोटीचं हिचं मार्केट कॅप आहे आणि ही कंपनी जी आहे ती गुंतवणूक जी करणार आहे तीनशे कोटीची गुंतवणूक करणार आहे. इथं बघू शकता तीनशे कोटीची गुंतवणूक करणार आहे आणि गुजरातमध्ये ती एक प्लॅन्ट उभारण्यासाठी ही गुंतवणूक तिची राहणार आहे. त्याच्यानंतर आहे नियोजन केमिकल, चार हजार दोनशे त्र्याण्णव करोडचं मार्केट कॅप आपण इथं बघू शकतो आणि ही कंपनी आपल्याला दोन हजार पंचवीसपासून तीस हजार मेट्रिक टन क्षमतेचे व्यावसायिक उत्पादन सुरू होणार आहे. कशासोबत? तिनं जपानसोबत एक तंत्रज्ञान करारावर स्वाक्षरी केलेली आहे. त्याचं उत्पादन हे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. आणि ह्या कंपनीनं किती पैसे गुंतवलेले आहेत तर ह्या कंपनीनं किती गुंतवणूक केली हे इथं दिलेलं नाही, पण ही कंपनी ब्रोमिन आणि लिथियम इथं बघा आधारित सेंद्रिय आणि ऑर्गॅनोमेटॅलिक रासायनिक संयुगे तयार करण्यात माहीर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ही कुशल ही कंपनी आहे. भारतीय तंत्रज्ञानाच्या नेतृत्वाखाली कंपनीचा रासायनिक विभाग लिथियम लॉन बॅटरीमध्ये वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉल इलेक्ट्रोलाइट्स आणि लिथियम इलेक्ट्रोलाइट लवणावर लक्ष केंद्रित करतो आणि नियोजनने अलीकडेच एमिलॉनिक सोल्युशन कॉर्पोरेट जपानसोबत करारावर स्वाक्षरी केलेली आहे, हे आपण पाहिलेलं आहे. तर पुढची कंपनी आहे जी एच सी एल. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर पाच हजार चारशे चोवीस करोडचं मार्केट कॅप आहे. ही कंपनी किती पैसे गुंतवत आहे? ही कंपनी सहा हजार पाचशे कोटी ह्या कंपनीनं गुंतवलेले आहेत बॅटरीसाठी. तर ह्या झाल्या सहा कंपन्या. आता ह्या क कंपन्याचे आपण इथं डिटेल बघू. त्याच्यामध्ये पहिली जी कंपनी आपण पाहिली होती गुजरात फ्लोरोकेमिकल, गुजरा गुजरात फ्लोरोकेमिकलचे इथं आपण सेल्स, प्रॉफिट आणि stock price C A G R पाहणार आहोत. तर इथं आपल्याला हे आकडे आता सध्या केमिकल कंपन्यावर प्रेशर आहे, केमिकल कंपन्याचे प्रॉफिट कमी आहेत, त्यामुळे हे आपल्याला इथं आकडे बरोबर दिसणार नाहीत. पण ई व्ही क्षेत्र जेव्हा वाढेल, जेव्हा ह्या कंपन्या चालतील तर हेच आकडे आपल्याला चांगले दिसायला लागतील. जेव्हा ग्रीन एनर्जी सोलारच्या कंपन्या अठरा एकोणीसच्या दरम्यान जर आपल्याला घ्यायच्या असतील तर आपल्याला असेच आकडे इथं दिसले असते, पण आता ते आकडे आपल्याला खूप वाढलेले दिसत आहेत. म्हणून आताच जर गुंतवणूक केली अशा कंपन्यामध्ये तर आपल्याला नंतर त्याचा फायदा होऊ शकतो. सेल्स ग्रोथ जर बघितली तर फक्त नऊ टक्के आहे पाच वर्षाची, तीन वर्षाची सतरा आणि चालू वर्षामध्ये तर मायनस आहे. चालू वर्षाचं आपण सोडून देऊ, कारण सध्या चालू वर्षामध्ये सगळ्याच जवळपास सगळ्या कंपन्या केमिकल ह्या आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळतात. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर पाच वर्षाची मायनस एकोणीस टक्के आहे, तीन वर्षाची एकोणसाठ टक्के आहे आणि तीन वर्षाचा स्टॉक प्राईस सी ए जी आर चाळीसचा ह्या कंपनीनं दिलेला आहे. चार्ट जर बघू तर चार्ट बघितला तर कंपनी हा सपोर्ट घेत आहे आणि हा सपोर्ट घेऊन कंपनी इथं आता तीन हजार दोनशे बासष्टवर ट्रेड करत आहे. दुसरा हा तिचा सपोर्ट आहे, इथेही बघू शकता. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. हळूहळू गुंतवणूक ह्याच्यामध्ये आपण वाढवू शकतो. सहा कंपन्यापैकी कोणती कंपनी तुम्हाला आवडते त्यावरून तुम्ही निर्णय घ्यावा. पुढची कंपनी आहे Himadri speciality chemical, H S C L. ह्या कंपनीचे आपण सेल्स प्रॉफिट बघू. ही सेल्स ग्रोथ, ही प्रॉफिट ग्रोथ आणि हा stock price C A G R. तर इथं आपल्याला दहा वर्षाचा बारा टक्के आहे सेल्स, पाच वर्षाची बारा, तीन वर्षाची छत्तीस. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर दहा वर्षाची पंचवीस टक्के आहे, पाच वर्षाची पाच टक्के आणि तीन वर्षाची एकशे सहा पाहायला मिळते. दहा वर्षाचा सी ए जी आर जर पाहिला तर एकोणतीस टक्के आहे, पाच वर्षाचा बत्तीस टक्के आणि तीन वर्षाचा चौऱ्याण्णव टक्के. म्हणजे ह्या कंपनीचे आकडे इथं आपल्याला चांगले दिसत आहेत. चालू वर्षामध्ये दोनशे तेरा टक्के मिळाला आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चांगली चाललेली पाहायला मिळते. इथं बघू शकता कंपनी एकदम ऑल टाईम हायवर ट्रेड करत आहे. इथं ब्रेकआउट दिला, तो सपोर्ट घेतला, आता इथं ब्रेकआउटच्या तयारीत कंपनी आहे. चारशेचा सपोर्ट आहे आणि चारशेचा हा रेजिस्टन्स आहे, तोच आता ब्रेकआउट देऊन ती कंपनी इथं वर जाणार आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर टाटा केमिकल, टाटाचा ब्रँड आहे. ही कंपनी आपल्याला फायदा देऊ शकते. आकडे इथं जरी बरोबर दिसत नसतील तरी इथं बघा, दहा वर्षाचा झिरो सेल्स ग्रोथ, पाच वर्षाची आठ, तीन वर्षाची पंधरा. चालू वर्ष आपण सोडून देऊ. दहा वर्षाची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर दहा टक्के आहे, पाच वर्षाची मायनस तेरा टक्के आणि तीन वर्षाची सत्तावीस टक्के पाहायला मिळते. दहा वर्षाचा stock price C A G R बावीस टक्के आहे, पाच वर्षाचा तेहतीस, तीन वर्षाचा तेरा पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर सपोर्ट आणि रेझिस्टन्समध्ये कंपनी असलेली आपल्याला पाहायला मिळते. हा रेझिस्टन्स तो इथं हा सपोर्ट आणि त्या दोघांच्यामध्ये अकराशेवर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी, ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. पुढची कंपनी आहे ॲमी ऑर्गॅनिक. ह्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट बघा, सेल्स प्रॉफिट आणि stock price C A G R. Sales जर पाहिलं तर पाच वर्षाचा पंचवीस टक्के, तीन वर्षाचा अठ्ठावीस, पाच वर्षाचा प्रॉफिट एकवीस टक्के, तीन वर्षाचा तीन टक्के. Stock price C A G R अजून तिथं आपल्याला पाहायला मिळत नाही. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता. कंपनीचा चार्ट जर बघितला तर कंपनी हा मोठा एक you pattern बनवला आहे. ब्रेकआउटच्या जवळ ही कंपनीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, जशी एच एस सी एल पाहायला मिळाली मिळाली होती, हिमाद्री स्पेशालिटी केमिकल. तर ही स सुद्धा आता ब्रेकआउटच्या जवळ आलेली आहे. चौदाशे पंचवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी कंपनी आहे न्यूजन केमिकल. ह्या कंपनीचे आकडे बघा. स्टॉक प्राय सेल्स पाहिले, प्रॉफिट ग्रोथ पहा, त्याच्यानंतर stock price C A G R. Sales जर पाहिले दहा वर्षाचा पंचवीस, पाच वर्षाचा चोवीस, तीन वर्षाचा सत्तावीस. ह्या कंपनीचे सेल्स बऱ्यापैकी आहेत आणि चांगले आहेत, बऱ्यापैकी म्हणजे चांगलेच आहेत, डबल डिजिट आणि चांगले आहेत. दहा वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ सव्वीस टक्के, पाच वर्षाचा अकरा कमी आहे, तीन वर्षाचा चारच टक्के आहे. तर प्रॉफिट हे मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. आणि stock price C A G R पाच वर्षाचा अडतीस टक्के, तीन वर्षाचा तेवीस टक्के आहे. तर पाच वर्षाचा चांगला आहे, पण तीन वर्षाचा थोडा आपण सव्वीसच्या दरम्यान असेल तर गुंतवणूक करतो. पण आकडे आता आपल्याला केमिकल क्षेत्रामध्ये असेच दिसणार आहेत आणि ह्या ई व्हीमध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत. चार्ट बघा, हा रेझिस्टन्स होता तोच आता इथं ब्रेकआउट देऊन वर गेली कंपनी आणि इथं त्याच्याच सपोर्टवर कंपनी ट्रेड करत आहे. सोळाशेचा तो सपोर्ट आहे, कंपनी सोळाशे एकोणपन्नासवर ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. हा सपोर्ट तर होता, तिथून कंपनी बरीच वर आलेली आहे आणि आता सोळाशे एकोणपन्नासवर ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे शेवटची सहावी, जी एच सी एल. तर ह्या कंपनीचं आकडे बघू आपण. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आणि stock price C A G R. Sales growth जर पाहिली दहा वर्षाची तर फक्त पाच टक्के, पाच वर्षाची एक टक्का आणि तीन वर्षाची अकरा टक्के, म्हणजे सेल्स ग्रोथ खूपच कमी आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर दहा वर्षाची सोळा टक्के, पाच वर्षाची अकरा टक्के आणि तीन वर्षाची बावीस टक्के पाहायला मिळते. आणि stock price C A G R गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला तर दहा वर्षामध्ये सत्तावीस टक्के बनवून दिला आहे, म्हणजे जवळपास दहा वर्षात कंपनीनं पैसा दहा पट केलेला आहे. आणि पाच वर्षाचा एकवीस टक्के आहे, तीन वर्षाचा अठ्ठावीस टक्के आहे. तर इकडं ह्या कंपनीचे आपल्याला आकडे इथं तरी चांगले दिसत आहेत, सेल्स जरी चांगली दिसत नसली तरीही. तर ह्याही कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. चार्ट बघा, हा you pattern, इथं त्याचा ब्रेकआउट, तोच सपोर्ट, पुन्हा आता एक you pattern बनत आहे, इथं बघू शकता. आणि इथं सातशेच्या जवळ त्याचा ब्रेकआउट होऊ शकतो. कंपनी सध्या पाचशे सत्तरवर ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा.
मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. आपल्याला भविष्यामध्ये कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्यानंतर फायदा होऊ शकतो ह्याच्यासाठी ही बातमी आली होती की ई व्ही क्षेत्रामध्ये कोणत्या कंपन्या काम करत आहेत हे आपल्याला माहीत नसते आणि मग आपण कुठं गुंतवणूक करणार, तर ही माहिती आपल्याला उपयोगाला येऊ शकते म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही माहिती तुम्हाला जर चांगली वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.